नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे परत एकदा तुमचे तुमच्या आवडत्या चॅनल हॅलो टीचरमध्ये. मित्रांनो, सातशे बहात्तर पदाच्या संदर्भात काय अपडेट आहे त्याच्याकरता रोज मुले जे आहे ते मेसेज करत असतात चॅनलवरती. तर मी तुम्हाला सांगितलेलं होतं की मी माहिती काढून आज तुम्हाला व्हिडिओच्या मार्फत सांगणार. तर मित्रांनो, शेड्यूल थोडा बिझी असल्यामुळे व्हिडिओ लेट बनवत आहे आणि माहिती अशी आलेली आहे आपल्यापर्यंत की आपल्या चॅनलचे काही विद्यार्थी आहेत, त्यांनी डी व्ही टीचे जे डेप्युटी डायरेक्टर आहे त्यांना कॉल केलेला होता असं त्यांनी सांगितले आणि त्यांच्या माध्यमातूनच आपल्याला इन्फॉर्मेशन मिळालेली आहे. ठीक आहे, तर त्यांनी सांगितले की डी व्ही टीचे जे डेप्युटी डायरेक्टर आहे त्यांना कॉल केल्यानंतर जे सातशे बहात्तर पदाचे जे प्रोसेस आहे ते प्रोसेस जे सुरू होणार आहे ते पाच जुलैच्या नंतर सुरू होणार आहे असे कळलेलं आहे. ठीक आहे, तर पाच जुलैपर्यंत तुम्हाला आणखी वाट बघावी लागणार आहे. पाच जुलैच्या नंतर जे आहे ते प्रोसेस सुरू होणार आहे असं सांगण्यात आलेलं आहे. तरी जी प्रोसेस सुरू झाल्यानंतर किती वेगाने ती प्रोसेस पूर्ण होणार याच्यावर सगळ्याचं लक्ष राहणार आहे. ठीक आहे, तर पाच जुलैपर्यंत तरी तुम्हाला आता हातात आलेली बातमी अशी आहे की पाच जुलैच्या नंतर जी प्रोसेस सुरू होणार आहे. आता या बातमीमध्ये जेवढी सत्यता असेल ती असेल, तरी माझ्या अंदाजे तरी पाच जुलैच्या नंतरच जी प्रोसेस सुरू होणार आहे. ठीक आहे, तोपर्यंत तुम्ही वाट पहा सातशे बहात्तर पदाची. ठीक आहे, आणि चौदाशे सत्तावन्न पोस्टच्या संदर्भात काही अपडेट पुन्हा आले तर मी तुम्हाला त्याच्या माध्यमातून आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून कळवणारच आहे. ठीक आहे, तर एका लाईनची अपडेट होती मित्रांनो की जी प्रोसेस सुरू होणार आहे ते सात सातशे बहात्तर पदाची पाच जुलैच्या नंतर सुरू होणार आहे. ठीक आहे, बाकी काही अपडेट माहिती जर आली तर मी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचे कार्य करेल. ठीक आहे, thank you. Jai Hind, Jai Maharashtra, Jai Shivray.